चला आता बघा घरी आलोय आणि आमच्या बुबूला बिस्किट्स. बुबू ये, चला बसा गाडीत बसा.
मेथीची पण भाजी असेल, मेथीची
मोबाईल वगैरे घेतला ना बरोबर?
येस
भाजी वालाची.
फ्रीज मध्ये आहे बघ काकी.
चला बसा.
काढलो
चला आता परत फिरायला. हाय ओपन आहे बाई, उघडा.
आलूचं काय खरा ना.
चला बसा. आता सामान बघा आमचं केवढं घेतलेलं आहे आम्ही, पूर्ण पॅक झालेलं आहे सामान. मग दोघी दोघी जण
राहील मी. हे मी अशी बसली आहे बघ.
हा अशी बसली साईडला.
काजळ
आता पॅक झाली आमची गाडी बघा पूर्ण.
हे काकी बोलवत आहे बघ.
ए चपला काढ चपला.
काय गेली नाही? बाय बाय.
बाय.
हा हा
कुठं गेली? कुठं गेली काकी? काय दिसतच नाही.
ती आली.
मम्मीने काय शक्तिमानचा पट्टा घातला की काय?
हाय, तू घेतला ना?
काय हो
हो घेतलंय
चला
घेतला.
घेतलं.
जाऊया आता आम्ही परत फिरायला निघतोय बघा.
तू बसून नाही होणार.
हा मी घेतलं.
परत आम्ही फिरायला निघतोय इकडून, तुम्ही पण या आमच्यावर.
आणि हे फिरणं म्हणजे एकदमच आहे.
आमचं काहीतरी भलतंच
तुम्हाला
ए काळू
असतं.
समजलं?
काळू बाय बाय काळू
बुब्बू टाटा, गणपती बाप्पा.
बाय ग.
मोरया.
जेवढा जोरात मोरया म्हणजे तेवढे लॉंग डिस्टन्सचा प्रवास आहे आमचा.
वा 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 वा, काय बरा वाटतंय
गुपित आहे, कोणी सांगू नका आता.
बाई पण बसलेत ना पाठी व्यवस्थित.
आज काय आपण फिरायलाच हे झालंय ना.
आजची गाडी काय सीएनजी टाकल्यापासून गाडी काय फिरतच आहे.
तेच आहे. लकी आहे गाडी सीएनजी. ए बाई हवा का
अगं मध्येच बसलाय.
आबा
हा बाबू.
हो हा बघा हा काळा.
ए
ए जाऊ नका आमचा काळूकडे.
हा.
हेच येतो हेच हेच येतो. हा.
काय करतेस तू? हा सर्वांना पाठवते मी येते.
होय.
ताईला पण सांग. ताई बोलशील आताच मी बोलले येऊ नका.
जय हरी विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
डोंबिवलीला.
विठ्ठल रखुमाईला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, जय हरी विठ्ठल. काय तुझी माया. पाठी येतं का गाणं? संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, काय चंद्रभागा अमृताची गोडी आज आली या भंगा विठ्ठला.
उक्षी करबुडे, उक्षी करबुडे, उक्षी करबुडे. आता पुढे घाट लागेल बघा, घाट, उक्षीचा घाट, पण मस्त बघण्यासारखा एकदम,
ए बाई, हो
एकच घाट आहे तो.
एकच पण बघण्यासारखा एकदम.
मग घाट बघा, घाट बघा.
बेल्ट लावून नाचतायत सगळी. हे टोपची लाव.
आता नाही दिसणार का तुम्हाला? दिसतंय का माहित नाही, पण समोर बघा असे ढग दिसतात बघा वरती दिसतंय, वरती दिसले का तुम्हाला?
हा. असं वाटते डोंगरावर ढग ढग लागले आहे.
आहे आपण डोंगरावरच आहे. उक्षीचा आपण घाट खाली येतो बघ.
हा.
आता इकडून आपण टर्न, हा टर्न बघ कसा आहे काजल, खाली दाखव टर्न.
बाबा कसला आहे ना नागमोडी एकदम सही आहे.
हा एकदम मस्त. राईट साईडला सर्व बघा घाट आहे, एकच उक्षीचा घाट आहे पण एकदम सुंदर आहे. का असं वाटत नाही कारण रस्ते मोठे आहेत ना.
हा.
हम्म.
आणि का आम्ही अंगडा मंगडाच आहे का ऐकत चालत आहे मध्ये
भोंगडा भोंगडा.
होय.
होती हे फिलिंग्स.
हा घाट बघून आम्हाला फिलिंग जास्त झाली.
काय गाणं चालतंय की नाही आमचं? आता समोर जे आपल्याला दिसत आहे ते आहे उक्षी पूल.
हा.
आपण पटापट नाही तर कारण अरुंद आहे सर्व हे पूल, तर एक एक गाडी एक दोन गाडी अशी हाडली जाऊ शकते बघा, म्हणजे पटापट न्यायची गाडी बघा इकडून,
बरोबर. हा
हा.
म्हणजे दुसरी आली की
अडकायला होत.
अडकवायला होईल. तर अशी गाडी आपल्याला गेलेली आहे.
आले समोरून.
चला
माणूस बघ असेल तो.
चला, आपली गाडी ही आता संगमेश्वरला आलेली आहे.
श्री स्वामी समर्थ.
संगमेश्वरला आपण व्यवस्थित पोहोचलो आहे.
संगमेश्वरला आली आहे.
सध्या पुरती आपले चाळीस बेचाळीस, आजी आजी धावली <laughs> आजी बेचाळीस किलोमीटर आपले झालेले, फॉर्टी टू किलोमीटर कम्प्लिटेड.
आजी धावली.
पाठी विचारा सर्व हालचाल बरोबर आहे,
एकदम मस्त.
हो.
कंबर बिंबर बरोबर आहे?
हा आमचा कमरा बरा असा, तुमचा कसा असा?
बरोबर आहे.
आम्ही एकदम एव्हरग्रीन तुमच्यासारखे.
हा, मस्त.
<laughs> एकदम मस्त चालू आहे आपला प्रवास आणि आम्ही व्यवस्थित,
छान वाटलं. संगमेश्वरापर्यंत कधी आलो समजलंच नाही.
हा
बरोबर ना?
मस्त वाटलं एकदम छान.
आता डोंबिवली कधी येईल ते पण समजणार नाही.
चला आता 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 पुढचा डेस्टिनेशन चिपळूण.
हा.
ये
दिल जाने जिगर तुझ पे निसार किया. आता आमचे बरोबर इकडे पन्नास किलोमीटरच्या पुढे आम्ही गेलेलो आहे. संगमेश्वर क्रॉस केलेला आहे. आता पाच तास सहा तास दाखवतात आम्हाला. पाठी सर्व व्यवस्थित आहे,
हा, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित.
रस्ता पण एकदम मोकळा आहे, एकदम मस्त.
हा.
प्यार किया है तूने भी मुझे कितना बेकरार किया है, कितना बेकरार किया. अशा गाडीत गाडीत ना टाळ चिपल्या आणल्या पाहिजे होते. मुझे कितना बेकरार किया है, क्यों प्यार किया है रे, प्यार किया है, प्यार किया है रे, बहुत प्यार किया है.
हे नको,
बापरे.
हे नको, असं नको.
तर इथे बघा आपलं हे पहिलं टोल गेट आपलं चिपळूण डायरेक्शनला आहे आणि फ्री आहे बघा, टोल बंद आहे बघा. चला,
बाबू.
Chiplun sixteen kilometre, Khed forty eight kilometres. मेरे महबूब मेरे महबूब तेरा तड़पना तो बनता है. ऑलमोस्ट आमचे आता <clears throat> ऐंशी किलोमीटर कंप्लीट व्हायला आले. <clears throat> प्रवास एकदम सुखद शांतीपूर्वक चाललेला आहे. तडप तडप के काय गाणार आहे पार्टी तुम्हाला बरोबर आहे?
बरोबर आहे.
आना जलता है. चला आता बघा तुम्हाला सर्व इकडे गजबज गजबज सर्व माणसं दिसतात आणि हे आपण एंटर केलंय सावर्डेला.
हा.
सावर्डे आपलं स्टेशन असतो ना ते, हे सावर्डे पण तुम्ही असं बघू शकता. आता वाजले किती, सहा वाजायला आले संध्याकाळचे.
हा.
हम्म. काय माउंटेन बघा, वा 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 वा, माउंटन बघा एकदम मस्त, सिनरिक व्ह्यू, सिनेक व्ह्यू एकदम छान. बघत बघत चाललेलो आहे. संध्याकाळचे सहा वाजायला आलेला आहे. सनसेट कुठे आहे? पाठी पुढे राहिला सनसेट, पाठी राहिला पुढे राहिला माहित नाही, गाड्या पाठी राहिल्या आमचे. आमची स्पीड एटी हंड्रेड आहे पण कंट्रोल्ड मध्ये आहे. बघा तुम्हाला दाखवतो, असे सर्व गाड्या पाठी पाठी राहतात बघा. तू कितनी. आणि इथे आमचे डीजे वाले पण एकदम चांगले आहेत बसवलेले, गाणी पण एकदम व्यवस्थित लावतात आहे.
हा.
पलकों में हाँ तू वही ख्वाब है, हर घड़ी तेरी यादों में, वादों में इरादों में आऊंगा, एक दिन तेरा हो जाऊंगा. चला सहा किलोमीटर वर चिपळूण येत आहे.
चला,
महाड एटी सेवन आणि पनवेल टू थर्टी फोर. म्हणजे म्हणजे आता आपण चिपळूण मध्ये एंटर करणार आहे.
जेवण नाश्ता इथं मिळतंय. साई
चिपळूण पर्यंत गाडी आलेली आहे. कसं वाटतं तुम्हाला?
एकदम मस्त वाटतंय.
फार मस्त वाटतंय.
नवीन पॅसेंजर आहे ना बरोबर?
नवीन पॅसेंजर आहे.
बरोबर आहे.
कमरेचा पट्टा बरोबर आहे तुझा?
बरोबर आहे.
सरकला नाही इकडून तिकडे.
सरकला नाही ना? आपली गाडी बघा कशी सुमसुम सुमसुम चालली आहे बघा,
नाही.
सुम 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 सुम.
इकडून तिकडून, हे बघा इकडून लेफ्ट राईट लेफ्ट राईट.
कापत्याला.
हा म्हणजे त्याला जास्तच घाई झाली. वा वा वा, गाई म्हशी तोडवत एकदम.
<laughs> गाय म्हशींना तुडवत.
नाही हो नाही.
आपली गाडी एकदम व्यवस्थित चालली आहे. मुंबई आणि कामोठे स्ट्रीट लाईट लागलेली आहे आणि जसा अंधार होणार आहे तशी आमच्या गाडीची स्पीड स्लो होणार आहे, स्लो स्लो होणार आहे.
येस. कमी होणार आहे.
जेवढी उजेड आहे तोपर्यंत पळवली.
पण पण नाही, रस्ते मोठेच आहेत, काय प्रॉब्लेम नाही होणार.
नाही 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 नाही, आता दिवस मोठा आहे.
दिवस मोठा आहे काय?
हा, दिवस मोठा आहे, दिवस मोठा आहे.
हा ना, ते सहा वाजताच काळोख व्हायचा,
हा.
हा.
आता सहा तीन झालेले आहेत.
नाही नाही, आमच्यासाठी दिवस मोठा झालाय.
आता ऑलमोस्ट आपण शंभर किलोमीटर कंप्लीट करणार आहोत थोड्याच वेळात.
मग काय? वा, इकडे बघा, नदी बघा.
मस्त होत ना.
मस्त नदी बघ.
मग भारी नदी होती ती. वा वा.
आम्हाला नदी नाही, आम्हाला फक्त रस्ते दिसतात. मला दिवसात दिसतात आणि काजलला आणि आम्हाला रात्री दिसतात झोपल्यावर.
हा
असं असं तुमच्यावर होतं काय की असा की असं भरपूर प्रवास केला आणि झोपताना मग तुम्हाला रस्तेच रस्ते दिसतात, म्हणजे तुम्ही प्रवास करताय ना ऑलरेडी असं
हो, आमच्यावर झालेला आम्ही तेव्हा.
हा.
वाटतं.
हा
हो.
हा.
असं काजल बरोबर झालं होतं ना,
मला गेल्या वेळी झालेलं.
बाबा,
हा.
आणि आम्हाला पण की रस्तेच दिसतात त्यांना, म्हणजे असं वाटतं अजून आपण ट्रॅव्हलच करतोय.
हो, रस्तेच होते जेव्हा आम्ही रत्नागिरीला आलो.
चालतोच आहे, चालतोच आहे.
आणि तुमच्यावर बोलतोय ना मी, हे एटी हंड्रेडची स्पीड आहे आणि ही कमाल आहे ऑटोमॅटिक गाडीची, स्पीडची नाही म्हणजे कम्फर्टची. अजून किती शंभर ऑलमोस्ट एटी फाईव्ह किलोमीटर झालेत, काहीही वाटलं नाही मला, काहीही नाही, एकदम मस्त.
काही नाही.
पण आजूबाजूवाल्यांच्या गाडींना वाटत असेल ना काय झालं एवढ्या दारू जोरात जातात ती.
काहीही नाही. मेलोय मेलोय
आम्ही पळतोय,
<laughs>
मेलोय मेलोय.
वाघ आमच्या पाठी लागलाय.
वाघ लागल्यासारखा किंवा कोणतरी मुंबईला मेल्यासारखा. <laughs>
दोन हजार पंचवीस लागलाय बाबा.
दोन हजार पंचवीस लागल्या सरांना, सर्वांना चुलीवर बसायचं आता,
हा, सगळ्यांनी जगून घ्या, जगून घ्या.
आणि आता चुलीवर बसायचं आहे.
धरणी फटी
दोन
दुर्घटना घटी.
हा आहट घटी.
नजर हटी.
दुर्घटना घटी.
हा एकदम मस्त स्पीड आणि एकदम मस्त. आणि हायवे बघा एकदम सुंदर, रोडची तारीफ केलीच पाहिजे, एकदम मस्त रोड आहेत. मुंबई गोवा हायवे एकदम मस्त बनवलेला आहे, एकदम मस्त. चला आता गाडी थांबवली आहे जरा. हे आपण ऑलमोस्ट कुठे आहे माहिती आहे का? हे आपण चिपळूण, हा चिपळूणला आपण गाडी थांबवलेली आहे आपल्या सी एन जी भरण्यासाठी.
पुढे चला, गाडी गेली पुढे.
सी एन जी आहे तसं पण भरून घेऊया, म्हणजे लाईन कमी आहे बघा इकडे, दोनच गाड्या आहेत ना, तर पटापट भरून घेऊया.
हा.
पुढे टेन्शन नको मग थांबायचं.
हा पुढे टेन्शन नाही ना थांबायचं. तुम्हाला उतरायचं आहे दोघांना? उतरायचं गाडीच्या असंच रेस्ट करायला बाहेर बघायचं.
पुढे जरा उतरूया, आलो नंबर आला की उतरूया.
पुढे जरा उतरूया.
तीनशे दोन बस. मग मी बघा आमच्या पट्टा बिट्टा लावून आहे.
हा, म्हणजे गाडीत कंबर दुखायला नको. पहिल्यांदा एवढा प्रवास करते ना गाडीने, म्हणून पट्टा लावलाय.
चिपळूणला हा दुखायला नको म्हणून ॲडव्हान्समध्ये चिपळूणला पोचले तू.
हा, दुखायला नको. हा.
बस चिपळूणपर्यंत किती गॅस लागला सांगतो. बसा बसा.
हे बघ, हे आतमध्ये घे. हे केळं इकडेच ठेवलंय का? कचरापेटी इकडे, कचरापेटी कुठे आहे?
हा.
नाही इकडे नाही.
काय?
पाठची बाई पण आमच्या गेली नाही.
असं काय केलं ना, जरा स्वच्छ करायचं ना त्या लोकांनी.
नाही गेली. मग.
एवढे माणसं तुमच्याकडे येतात.
आता तुम्हाला सांगतो, इथे आपले किलोमीटर झाले आहेत नाईन्टी किलोमीटर झाले आहेत.
मागे मागे देखना इथे.
हा.
आता आपण रत्नागिरी टू चिपळूण आलेलो आहे. रत्नागिरीला फुल टँक केली होती मी, म्हणजे C N G full tank केली होती.
हम्म.
आता तीनशे दोन रुपयाचा सी एन जी लागला, म्हणजे तीनशे रुपयात आपण चिपळूणला आलो आहेत.
हा. हा.
ओके,
हम्म.
तीनशे रुपयाची चिपळूण आलो बघा, किती मोठी गोष्ट आहे.
चार जण.
चार जण पन्नास पन्नास रुपये काढा बा सर्वांनी.
हा चला, ही घ्या पाण्याची बाटली.
<laughs> पाणी तू जा, पाणी पाहिजे तुला?
हा पाणी दे जरासं,
मग थांब जरा, पी आधी, धर.
धर धर धर. पाणी घे.
पाठच्याने हॉर्न दिला ना. तर या सी एन जीच्या निमित्ताने तरी थांबता येतं आपल्याला.
हो.
थांब काजल, काय काही नाही, थांबा. आला ट्रॅफिक आला वाटतं पूर्ण परत,
हा.
पण जाऊ दे ना, आता आपल्याला टेन्शन नाही ना कसला.
पाणी पितोस ना?
हां
जे मेन काम होतं ते तर झालं.
हो ओके.
हा काढ ना बच्चा, हा काढ.
चिपळूण पासून आपण पास होतोय बघा.
फुकर मार ना, फुकर मार, फुक मार.
गेली गेली
हा, गेली गेली
अजून इकडे टाइम बघा, पाच तास अकरा
गेली.
बच्चा.
मिनिटं आम्हाला दाखवत आहे. पाच तास अकरा मिनिटं आणि अडीचशे किलोमीटर आपलं अजून आहे. आणि आपण आता वाजलेले साडेसहा आणि नव्वद किलोमीटर आपण क्रॉस, नव्वद किलोमीटर आपण पूर्ण केलेले आहेत. ड्रायव्हरला विचाराल म्हणजे मला विचाराल तर एकदम सोपं साधं सिम्पल वाटतंय, मला काहीच केलेलं वाटत नाही. तर ट्रॅफिकमध्ये लय कंटाळा येतो, त्यापेक्षा हे एक्सप्रेस वे काहीच एकदम सिम्पल आहे सर्व. आता बघा खेड सत्तावीस kilometre, Khed twenty seven, Mahad seventy three, Mumbai two forty kilometres. आणि आता ऑलमोस्ट सनसेट व्हायला आल्या आणि नाईट व्हायला आली आहे. साडेसहा वाजले आहेत बघा.
आता फक्त पाच तास आहेत.
आता पाच तास राहिलेले आहेत फक्त आपल्या जीवनातले.
ते काय घाबरलो.
कुछ भी बोलताय.
झूलेलाल मत लेना,
काम पडलं झुलेलाल.
अभी हमको जीना है.
तर इथे बघा आता एकशे पंधरा किलोमीटर झाले आहेत आणि इकडे आपला एक टोल आलेला, तो सुद्धा बंद आहे बघा. आता वाजले संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि समोर अंधार बघा. गाडी बघा सुसाट चाललेली आहे, तुम्हाला कोणी दिसणार नाही, आम्ही पण दिसणार नाही तुम्हाला. <laughs> आता लाईट लावल्यावर दिसू का?
अंधार झालेला आहे.
आम्ही गुप्त
थोडे थोडे दिसू.
थोडे थोडे दिसू, ड्रायव्हर दिसणार फक्त तुम्हाला, पाठी भूता बसलेले आहेत.
ड्रायव्हर, हा ड्रायव्हर सीट दिसते. सामानासकट बोलते.
ओ मेरे सनम मोहब्बत के सफर में ये सहारा है, टनल वा वा वा, बोगदा आलेला आहे हा.
आला.
बरोबर दीडशे किलोमीटर वर बोगदा लागतो हा, बरोबर दीडशे किलोमीटर. ओ सनम सनम पीछे क्या कर रहे हो आप?
छान आहे.
मोहब्बत के सफर में ये सहारा है वफा के. आता समोर बघा एकशे साठ किलोमीटर झाले आणि आता परत टोल गेट आलेला आहे, पण हे सुद्धा फ्री आहे. तर सर्व टोल बंद केल्यासाठी आमचे धन्यवाद. रस्ते एकदम साफ सुथरे, एकदम चांगले. आणि माझा हे पहिल्यांदाच रत्नागिरी टू मुंबई नाईटचा प्रवास आहे, पण एकदम मस्त वाटतंय. असं वाटतं खेळण्याची गाडी आपण कसं चालवतो तशी आपण चालवत आहे, कोणीच नाही.
Game game game
game game कसं चालवतो, गेम कसं खेळतो, हा तसंच.
रेसिंग कार.
फक्त आपल्याला हे गोल गोल फिरवायचं समोरचं. हा हे गोल फिरले की पाठचे पण गोल होतात. आमची स्पीड कमीत कमी ऐंशीच्या स्पीडवरती आहे आणि आता सध्या झालेले आहे वन सेवन्टी किलोमीटर आणि अजून वन सेवन्टी किलोमीटर राहिलेलं आहे, म्हणजे आतापर्यंत अर्धा रस्ता आपल्याला झालेला आहे.
अजून अर्धा जायचं आहे.
बोलो गगनगिरी महाराज की.
जय.
जय.
वा, गगनगिरी
तिकडे गगनगिरी हॉटेल होता ना, म्हणून मी बोललो.
तेच बोलले, हा हा कसं काय असं बोलला?
तिकडे हॉटेलचं नाव होतं तिकडे. चला आता किती म्हणजे दोनशे किलोमीटर झाले आपले, दोनशे किलोमीटर.
हम्म.
आता कुठे आपण, आता कुठे आपण काय माहिती कुठे आम्ही. आता पुढे इंदापूर दाखवतोय.
रतलाम की गली हो गई.
थांब थांब आता, थांब काजल बंद करतो.
हात वर करू नका, हात वर करू नका.
काजल बंद कर.
गाडी पुसलेली पूर्ण घाण झाली बघा. shubhangi कीरला लाईक करा. हे बघा मानगाव सी एन जी पंपला आलो आहे. एक दोन तीन चार, चार आणि डबल गाड्या. हे अजूनपर्यंत मी बघितलेला सर्वात मोठा सी एन जी पंप मानगाव ना, बरोबर? हे या वेटिंग लागणार नाही. आता कितीचा भरतो? ऑलमोस्ट तीनशेचा ब लास्टला भरला होता, आता पण तीनशेपर्यंत जातोय ना. तीनशे तीनशे सहाशेपर्यंत आलो. किती वर्ष? दोनशे दहा. वा या कधी मानगावला थांबावं. आम्ही चिपळूणला थांबलो होतो बघा, चिपळूणला थांबलो होतो, आता मानगावला थांबलो. तीनशेचा भरला होता तिकडे आणि तीनशेचा. ताईचा फोन. हॅलो, कुठे चाललात?
चल बाय.
कुठे चाललात?
आम्ही मुंबई.
मानगावला आलेला आहेत. परत तीनशेचा दोनशे नव्वद झाले.
हो, किती?
मी दहा रुपये टिप दिले त्याला, तीनशे रुपये झाले.
अच्छा.
दोनशे नव्वद तीनशे तीनशे पकड.
हो.
म्हणजे एक हिशोब करायला चांगलं आहे. रत्नागिरी टू चिपळूण तीनशे, चिपळूण टू मानगाव तीनशे. चला आलेत. वॉशरूम बरोबर होता.
हा बरोबर होता.
आता जरासं पाच मिनटं थांबूया आणि मग जाऊया ना.
हा ते रानफल कुठे ठेवलाय?
हा गाडीत आहे. अ रामफलला होल पडलाय का? नाही तो दबला गेला खाली.
दबलाय तो,
हे आमच्या शेजारी आमचे जे नेबर आहे त्यांनी आम्हाला रामफल दिलं. जरा खावा, जरा थांबूया जरा ना पाच मिनटं.
दबलाय तो.
का आई नरम झालात?
नहीं, अभी अच्छा लग रहा है.
अभी गरम हो गया क्या? <laughs> अरे मग बोलायचं ना, थांबलो असतो आपण.
मेरे को कब से आया था ना.
पण हे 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 स्टॉप ना, हे स्टॉप लक्षात ठेवायला चांगले आहेत. रत्नागिरी टू चिपळूण या, चिपळूण टू मानगाव या. आणि आमचं इकडे चालू राहू दे. काय हे खाते?
केकी.
नको, खा खा.
तर
इथे बघा, माझा कॅमेरा फुल झाला होता, तर सर्व जेवढे क्लिप्स आहेत ते सर्व ह्याच्यात ॲड केले बघा. म्हणजे त्या तेव्हापुरती तर इकडे थांबलो. आता हे आपण बंद करूया लॅपटॉप आपला आणि आपल्या प्रवासाला परत सुरू करूया. शटडाऊन, ओके. आणि इथे बघा, तोपर्यंत मी गाडीचं बोनटसुद्धा उघडं करून ठेवलं आहे. म्हणजे गाडीची हीट झाली होती ते व्यवस्थित आता नॉर्मल झाली. विहीनबाई विहीनबाई, तुमचा सिरियल बघून झाला असेल तर आपण जाऊया का?
ए जे चला, तुमचं झालं का?
तुमचं झालं?
सिरियल बघताय?
हा, तो बोलला मला प्रेम झालं हिच्यावर, लीलावर.
एजेला प्रेम झालं लीलावर.
गेला हो, कारण त्या कारण त्याचं नव्हतं.
मग आता आपण इक इकडेच बसूया का आपण?
बाबा तरी बोल.
बोला गणपती बाप्पा.
मोरया कुंडलिके वरदे
हरी विठ्ठल, ज्ञानदेव
तुकाराम
महाराज की जय.
जय.
मानगाव गावची. चला आता आपण निघूया आपल्या प्रवासाला. दोनशे किलोमीटर झाले आहेत, अजून दीडशे किलोमीटर राहिलेले आहेत.
अभी फिर से ना ऑडियो आ रहा है ओमकार.
मायकार कनेक्ट कर ना. चला परत आम्हाला एक मार्केट लागलेलं आहे. आता नऊ वाजले, असं वाटतं रत्नागिरीमध्येच फिरतोय ना आपण.
होय होय, हे रत्नागिरी सारखं दिसतंय.
हा,
हो, सर्व सर्व व्यवस्थित. आणि तरी आपल्याला आता एकशे तीस किलोमीटर आहे आणि तीन तास राहिलेले आहेत आपले फक्त. प्रवास एकदम सुखद शांतीने चाललेला आहे. आणि पाठी आमची मंडळी सिरियल बघतात, सिरियल. चला एकदम व्यवस्थित मस्त वाटतंय आम्हाला. आता पोचू आम्ही घरी, पण जेवण आमचं बाहेरच होणार आहे आता, कारण नऊ वाजले दहा, घरी पोचायला बारा वाजतील मला, बारा साडेबारा.
हम्म.
आता जेवणाला किती वेळ जातो त्यावरती आहे. पण आता भूक नाही लागली आम्हाला अजून, भूक लागेल तेव्हा जाऊ, दहा वाजता जेवायला घेऊ मग. आता किती तास प्रवास राहिला आहे? एक तास चोवीस मिनटं. हा ठेव इकडे दादा. एक तास चोवीस मिनटं आणि सिक्स्टी थ्री किलोमीटर राहिलेले आहेत.
जवळ आहे.
तुम्ही काय मागवलं? काय मागवलं?
Fried rice,
Veg fried rice. आणि आम्ही
chicken fried rice.
हां, आणि आम्हाला बघा यावेळी पेन मार्गे नाही सोडलं आम्हाला, इकडे आता खोपोली मार्गे आम्ही आलोय बघा. हां हां, सुगंध छान आलाय, भूक लागली जोरात आम्हाला. हां, दोघांना सेम सेम डिवाइड कर. हां बस. चला,
शेजवान चटणी आहे ना?
शेजवान चटणी आहे ना तुमच्याकडे? आम्ही आमचा डब्बा खाऊ शकतो ना?
अम्मा.
हां, हे आमचं चिकन फ्राईड राईस.
चला खायला घ्या. रात्रीचे किती वाजलेत आता? अकरा वाजायला आले. जेवून घ्या, म्हणजे डायरेक्ट आता आपण साडेबारा एक वाजणार घरी पोचायला काय.
हा.
छान छान. हाँ, वो वो ख़त्म कर दो हमारे में ही और वो लेकर जाओ आप. Thank you. पहिले देखता हूँ खा के, फिर फिर बघ- बोलतो. हाँ है, पाणी आहे. खायला घ्या. कसं आहे बघा, गरम गरम खाऊया. आमचं चमचे कुठे गेले आम्हाला?
तेव्हा ये तुमचे तुमचे.
थांब थांब थांब.
सुगंध ते सुगंध ते एकदम छान येतोय. अरे बाबा, मला उतरणं झालंय ना व्यवस्थित एकदम.
नऊ.
एवढे दोनशे वीस किलो एवढे किलोमीटर चालवले तरी एनर्जी भरपूर आहे. गाडीची कमाल.
आता पण आता पण कुठेतरी पळशील दुसरीकडे.
हो, ड्रायव्हर कसा तुमचा ड्रायव्हर?
छान आहे, चांगला आहे.
घाबरलात नाही ना?
नाही.
चला, आम्ही मस्त रेस्टॉरंटमध्ये बसलोय. चला. सु हे बघा, आम्ही पार्सल घेतलं होतं सावंत पॅलेसमधून.
ओंकार हे घे. सावंत पॅलेस.
आम्हाला खायला झालं नाही म्हणून आम्ही पार्सल घेतलं.
येस.
वा वा वा, एक नंबर. लागलं तर रोटी घेऊया काजल ना. थोडंसं दे काजल, बघूया. नाही संपलं तर उगाच मग हे होईल ना, एक्स्ट्रा खायला नको. थोडंसं दे. बस बस बस. राईसचा एकदम सुगंध छान येतोय, खाऊन बघूया.
आमचा पण चांगला आहे.
हम्म, मस्त आहे, मस्त आहे ना. चांगलं आवडलं जेवण एकदम. जेवण चांगलं आहे, एकदम मस्त आहे.
छान आहे ना भात?
आईस्क्रीम तिकडे.
पोट भरला का?
हो.
चला, आता आम्ही टनलमध्ये जातोय बघा.